माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शेअर बाजारामध्ये गुंतवणूक काम करून पाच टक्के रक्कम जास्तीने परतावा देण्याचे आमिष दाखवून शहरासह तालुक्यातील मित्रपरिवारांची एक कोटी सत्तर लाख शहाऐंशी हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी तीन महिलांसह सात जणांवरती बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धीरज दीपक अगरवाल, रचना अगरवाल दोघेजण राहणार बार्शी, तन्मय, नम्रता, रणजित, ज्योती अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे असून पांडुरंग शिंदे यांनी दाखल केलेली फिर्यादीवरून ही घटना दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान घडली. अग्रवाल याने पत्नी, तिचा भाऊ, त्याची बहीण व त्यांचे पती असे नातेवाईकांनी संगनमत करून शहरामध्ये ऑनलाईन बैठक घेतली. शेअर गुंतवणुकीसाठी चार नामांकित कंपन्या असून रक्कम गुंतवली तर पाच टक्के जास्त परतावा मिळेल असे सांगितले. स्वतः शहाण्णव लाख शहाऐंशी हजार सूरज उमाप राहणार बार्शी, विजया पवार राहणार शेंडगे प्लॉट बार्शी, शशिकांत पवार राहणार उत्तर solapur, राहुल जाधव राहणार बार्शी यांनी प्रत्येकी पाच लाख रुपये, अख्तर तांबोळी यांनी सहा लाख रुपये तर अन्य जणांनी अशी मिळून एकूण एक कोटी सत्तर लाख शहाऐंशी हजार रुपयांची गुंतवणूक रोख तसेच ऑनलाईन बँकेद्वारे ट्रान्सफर करून देण्यात आली. सुरुवातीस काही महिने परतावा दिला, पण नंतर परतावाचा तसेच गुंतवणूक केलेले पैसे देण्यास टाळाटाळ सुरू झाली. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच फिर्यादीमध्ये गुन्ह्याचा निषेध करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक उमाकांत कुंजीर या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.